नाद केला पण वाया नाही गेला. बॅगेत पैसे किती आहेत?
मुंबईमध्ये होता एक बीच, त्याचं नाव होतं जुहू. पल्लवीचं नाव घेतो चेंगल्या ओले.
ट्रेंडिंग आहे. कशा आहात तुम्ही? आहे तुम्ही मजेत असाल. चला तर काही आज आहे लग्नाचा दिवस, लग्नाचा हल्दीचा दिवस. तर तुम्ही आजचा ब्लॉग आपला चॅनलवरती पाडलाय तर न बघितला नसेल तर नक्कीच जाऊन तुम्ही आपल्या चॅनलवरती भेट द्या. बघा आणि हे बघा हे चालू आहे, मेकअप चालू आहे इकडे.
ए मला सबस्क्राईब करा हा चॅनलला.
हो, हिचा मेकअप हो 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 मेकअप फायनल झालाय कसं तरी. यो हिरो यो बाबा आशा एक नंबर. यो काय टाटा करतोय टाटा. चला तर काही आजचा लग्नाचा दिवस आहे आणि फायनल मी असा आपला लुक आहे, सिम्पल आहे बाई, आपण जरा सिम्पल राहायचा. चला तर लग्नाला जाणार आहोत. आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आणि आपला बादशाह बघा. ए गोगला अरे पळतोय. आ चला असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढे काय काय होतंय बघू. तो काही आता मस्त पावसाळी वातावरण केलंय आणि मस्त आता आम्ही भिजत जाणार लग्नाला. काय नाही, आम्हाला थांबत थांबत जायला लागेल कारण की आम्ही आताच भिजलो तर झाली वाटच लागेल. चला तर आता बघू, पाऊस तरी पडतोय ते पुन्हा गेल्यावर भेटू आता डायरेक्ट ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. याव आमच्या नवऱ्याची गाडी अडकली, आता इथंच राहिला नवरदेव. ट्रॉफिक भरपूर झाले. नवरदेवाची गाडी कुठे? पाठीमागे गेली का? नाही, पाठीमागे. गाईज गाईज कर्जत कर्जत मध्ये ट्रॉफिक बघा किती झाले. आपले काय टू व्हीलर आहे भाई, पुढे कोणत्या पण पटे तुम्ही. नवरदेव राहिला आमचा वाटी वगैरे तिकडे. ट्रॉफिक बघा ना.
पावसाने पण डेंजर वातावरण केलंय, त्यात ट्रॉफिक. नक्कीच आम्हाला पाऊस भिजवणार आज शंभर टक्के. काय नाही थांबत थांबत जायला लागेल. गाईज भयंकर पाऊस असा आलाय, ट्रॉफिक बघू शकता तुम्ही भरपूर आहे अशी. आणि पावसाने बाई डायरेक्ट वन साइड पाऊस पडणार आहे मला वाटतं, वन साइड. ट्रॉफिक किती एवढी लागली, कर्जत मध्ये पाऊस लागला झाला, राहिलं इथंच गणपती बुडवला आपण.
आला होता.
ही ट्रॉफिक का अशी? बाई ट्रॉफिक किती लागली. झाला पाऊस आला, रावस मध्ये इथंच थांबायला लागेल.
का रे, इथं थांबायचं का?
हा थांबू चला चला काही आता इथं थांबतो आम्ही, पाऊस थांबत गाईज कर्जत मध्ये अशी धुवाधूर बारिश. आता गाईज फायनली आम्ही ट्रॉफिक मधून बाहेर निघला आणि आता रावस मध्ये जाऊ भाई, रावस मध्ये डायरेक्ट एकदाच. ते बघू आता पाऊस पण आपल्यासाठी थांबलाय, पावसाने मस्त आता ऊन दिलाय भाई. पावसाचा काय वेगळा चित्र असतो. इकडे बघा थोडासा ऊन दिलाय. ट्रॉफिक निघली नाही एकदाशी. ट्रॉफिक मध्ये आम्हाला वाटतं अर्धा तास गेला असेल. जोरात.
दोन्ही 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 उडव, हातात घ्या, हातात घ्या. तोड त्याला, तोड तोड तोड, दोन्ही तोड, दोन्ही तोड, तोड दोन्ही. हा दे फेकून. हा टाक वरती, चल आतमध्ये.
वाचूचे पदकस्थळी नामणी श्रीदेवकी नंदना शुभमुहूर्त सावधान आयु लग्न घटे समे.
बघा, एकट्या एकट्या जेवतात, आम्हाला विचारित नाही, आम्ही जेवलो नाही काय नाही तरी एकट्या एकट्या जेवतो. चला आता आम्ही पण जेवतो. बहिणी मला सबस्क्राईब केला का? काय असता आता बघ इकडं, सबस्क्राईब केला केला एवढा सांग. नाही सांगितलं तुम्ही केलाय. सबस्क्राईब सबस्क्राईब याला गेला रे, जेवताना गेलो आमचं. चला तर काय फायनल आपला असा जेवायला आलाय. इकडं बघा फायर आहे बाई. चला तर आता जेवून घेतो आणि नंतर भेटू पुढे. वहिनी काल काय खाल्लं तुम्ही? काल काय खाल्लं त्या सांगा. चायनीज खाल्लं. आम्हाला दिलं का? यस्त पाहा होता मला, यस्त कंटेंट पाहा होता.
गणपती एकोणीसशे पंच्याण्णव साली चालवायला सुरुवात केली आणि आपलं एकूण मुने गाणे मुने सांग ना जरा. यायला.
चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं, लो चली.
तू तू नाही तर माझा नाही. आता नाच केला पण वाया नाही गेला. बॅगेत पैसे किती आहेत?
बाई आंबी इथे रे.
दहा हजार.
नाचायला का मी नव्हतं सांगितलं, मी त्याचा पण गेलो.
अरे असा कसा यो भाऊ, यो असा कसा भाऊ यो?
ऐ, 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 तात्या.
हा हा ना, बघ ना,
मी बोललो नाचा म्हणून.
असा आहे ना
इकडे बघ, तुला सांगितलं जा घरी. वहिनी वहिनी
चिकटपणा इथे तरी नको करू.
तुला बोललो जा घरी, यायचं नाही बोललो.
ते आमच्या वरती जातो, तुम्ही बसा इथे.
लावण्या ताकद इथे तरी.
तुझ्या दम तू जाऊन दाखव वरती.
वरती काय ना तुझा?
हा?
वरती आम्ही हो, वरती आम्ही हो.
जाऊन दाखव. जा वर, जा वर जा.
नाही रे, वरती भागात पडल, वरती भागात पडल, वरती आम्ही हो.
थांब. अरे ए त्यांनी फक्त वरती जाऊनच दाखव. जा.
बोला.
नाराज व्हायचं नाही.
तुला तर चक्कर आली ना आता ते खांद्यावर.
तुला चक्कर आली. तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
त्याला कोरबाल दिली.
मला मला काय नाही पाहिजे, यांना पाहिजे.
म्हणजे उए.
गीत्या, काय म्हणणं आहे तुझा? अमर, अमर.
काय करताय? आता वाजले चार वाजले, तुला पाच वाजता करतो काय?
एंट्री.
मेथीत मेथीच येत आहे, दुसरा नाही नाव.
बँक पण सर्व सारखेच रे.
पहिले नाव घ्यायच्या अगोदरच बोली कर, नाव घेतल्याशिवाय पैसे देणार नाही.
ए रोहित, ए रोहित इकडे.
सात वाजून मिळतो मग.
अरे मेथीची भाजी आता सीझन आहे, नका घेऊ.
तो सोडून दुसरा कोणता पण घे.
नाव नाव ट्रेंड नाव ट्रेंडिंग पाहिजे, पण नाव ट्रेंडिंग पाहिजे.
चांगले बोले, ट्रेंडिंग वाला.
ए,
यांचा एवढा चालू आहे, मी काय बोलू?
ट्रेंडिंग
तुझं काम आहे नाव घेणं.
तो भाई बरोबर.
ए, ए,
बाई
बाईने आमच्या पाच
काय बोलते? पाचशे तरी दे तू.
अरे त्या भाईने
नाही नाही ताई, तू ए तू पाचशे तरी. बायको होते सिंगल नाव नको, पूर्ण नाव घे ट्रेंडिंग वाला. ट्रेंडिंग, सर्व ट्रेंडिंग आहे.
लसूण बिसून पण नको ना, भाजी पण नको.
लसूण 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 नाही, लसूण फ्राय झाली.
भाजी भाजी कोबीची.
येऊ कानात नाव सांगायला माझे पाटेत तीन चार. अरे माझं लग्न आताच झालं.
भाऊ काय सांगतो?
हे बघ, हे सांगायला गेला बघ.
त्याला माझं
याला जरा.
हा कुठून आला?
पैसे येतो का?
एक नावाचे पाचशे रुपये.
तू गप्पा.
पैसे येतो का? हे, अरे ते- अरे ते नको.
ए गीत्या, गीत्या.
ते चार घेऊन चार.
पाचशे रुपये देईल.
अरे काय आहे?
जा घरात तू, जा.
तुझ्या आईला. भाऊ या काय आहे? पाचशे रुपये.
ये, ये तू ये.
पाचशे पाच रुपये नको.
पाच रुपये दे ना.
काय बोलायचे?
ए, थांब रे.
तो पण माग झालाय, तो पण माग झालाय, दहा रुपये झालाय.
बस झाले.
काय बोलायचे?
आम्या, आम्या, ऐ.
तर बघ म्हणतो माग आहे पाच रुपये म्हणतो.
तो ब्लॉग बनवतो आहे गाईज, आमचा नवरदेव बघ किती कंजूस आहे तो.
हा.
नवरदेव पण खर्च करून जास्त हे झालेला आहे.
नाव घेऊ दे पहिले, नंतर बोला काय बोलायचं.
नवरी नाव
मग नवरदेव भाऊच नाही द्या मग. नवरदेव तर घरी नवरदेव भाऊच नाही द्या मग. बोल पाचशे. अरे तुला लाज वाटायला, लाज वाटायला तुला किती पगार येतो? हा हा, किती? आ, तो दहा म्हणतो तो बघ पाठीमागं.
ए ए भावाला सांभाळून घेणं, भावाचं कर्तव्य आहे.
तिला विचारतोय, तिला विचारतो किती द्यायचे म्हणतोय, तिला विचारतोय किती द्यायचं.
वहिनी,
अरे तिला विचारतोय किती द्यायचं बरं.
तापली इथं.
हजार मध्ये किती जण इथं? हे बघ, या काय आहे?
ए जाऊ दे आईस्क्रीम.
सगळ्यांना आणा ना.
आईस्क्रीम कुठलं दुकान कुठे आता?
अरे त्याचा ब्लॉग चालू आहे ना.
कडू मग.
यो बघ.
हे देऊन टाकू ना, ओके चालेल, चला चालला आम्हाला टाइम झाले. झोप आले रे बाहेर आमच्या.
हे दे पाचशे.
बँक मनी.
तुम- तुमच्या बाईची चप्पल नको.
सगळी आहेत पोरं.
पोरांचा म्हणजे ना- नाचलाय कोण? नाचलाय कोण?
रात्री पाजले भावांना, वरातीला पाजले पोरांना.
तुम्हाला तुम्हाला रिवो दिले ना, रिवो दिल्या, रिवो दिल्या तुम्हाला, तुम्हाला रिवो दिल्या हो.
बहिणींनी काय केलंय?
रिवो दिल्या हो तुम्हाला, रिवो दिल्या.
चला.
तुम्ही बाईनी बॉक्स आणला होता, बाईनी बॉक्स आणला होता, बाईनी रिवो दिले तुम्हाला.
तुमच्यापेक्षा जास्त हलदी बहिणीने घातलं.
बोलले असतं तुम्हाला भेटले असते एक एक.
बरं आहे ना आता बोल. बोल आता.
बाबा, त्यांना हजार देऊन टाक, पाचशे देऊन टाक, मी जातो इकडनं. आमची पोरं इकडे तिकडे जाऊन बघून टाका. अजून पाचशे दे.
पाचशेचा होणार काय?
आम्ही समोसा आणू.
बघा.
म्हणजे काय?
अरे कोतुगडला हा, ठीक आहे, कोतुगडला.
ताकद.
पाचशे रुपये घेतला, आज आई लागतात.
नाही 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 नाही, आता बंद झालं.
तू दोन हजार दे.
आमो आमो आधार तर वहिनी पण आधार.
अगो बाई, टाका ना, वहिनी हजार तर इकडे हजार म्हणतो. वहिनीची मागणी ती चार हजार रुपये द्यायची ना तुला अर्धे?
बँक मनी कुठे? निघलं निघलं बँक मनी मधून.
मला का माहिती, तुम्ही बघा आता, तुम्ही द्या.
बँक मनी मधून निघलेले.
नाही निघत वाटतं.
निघते.
साईडला हो ना, मला बघू दे ते बँक मनी.
बँक मनी ना आहे परी तिथं.
बँक मनी आणि आमची परी.
वाकून बघतोय, बटवा दाखवून.
आणि पाचशे रुपये नवरीच्या
ए, ओ, वहिनी, तुम्ही तर या.
नवरीने नवऱ्याच्या हातात दिलेले. Welcome.
याचा विषय पण नाही तर तुम्ही पण माराल फुकाट आधीच सांगतो.
ते पैसे दे. म्हणजे तर मग लावू का ताकद?
हे बघ, हे बघ.
मार कश.
दे ना पाचशे त्यांना, जाऊ दे ना. करून टाकले, पाचशे देऊन टाक.
आम्हाला ते
त्या वहिनीला राग येतो, त्या वहिनीला हजार रुपये.
वहिनी आहे का अजून?
हे पाचशे सोडून तर पाचशे होतं का आम्हाला? त्यात पाचशे टाकून आता
बरं, आमच्याकडनं शोधा.
दहा हजार दे.
आम्हाला पाचशे देऊ.
त्याकडनं हजार रुपये सोडू नका म्हण, पाचशे सोडू नका, हजार रुपये याकडनं.
पाचशे वेगळे दिले हातात ते.
तुझा- तुला देते मी बरं, या आमच्या आमच्याकडनं तुला देते बरं.
ते पाचशे कडे दे.
हजार घे तुला याकडनं पहिले. देणार नाव शब्द दिला म्हणजे देणार ताकद.
आपल्याला पाचशे बाद झाले.
ए ग बसा.
आईने केले संस्कार,
माईक बंद केलाय.
अमररावांच्या सोबतीने संसार होईल भक्कम.
अरे वहिनीचा आवाज.
आवाज.
आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम, अमरराव रावांच्या सोबतीने संसार होईल भक्कम.
ए टाळ्या वाजवा.
मला येत नाही पैसे, येतो जातो.
टाळ्या कुल्लेर वाजवल्या.
तो गेल मग भाजीत भाजी.
सतरा वेळा तोच नको घेऊ.
जरा आठवू दे जरा.
अरे तू कधीच नाव पाठ करीत होता.
काय संबंध?
मी गुगलला बघितला, गुगलला बोललो, अरे बघतोय कोण नाव पाठ करायचं. आज नाव बघत होता, पाठ करत होता.
थांब रे, ऐक आता.
हा, घे घे घे, पटापट घे.
मुंबईमध्ये होता एक बीच, त्याचं नाव होतं जीव. पल्लवीचं नाव घेतो चेंगल्या बोले.
हे तर ट्रेंडिंग आहे.
बोललो का नाही, गुगलला लेटेस्ट शोधत होता. हे ऐक ना.
नाही, समजून घे, पैसे नाही.
आहेत आहेत. अमर दे हजार पोरींना, जाऊ दे, नाराज नको करू. वहिनी तुम्ही पाचशे द्या.
परत थांबायला लागेल वाटतंय.
तिघींना.
तुला दिला का त्याच्यामुळे?
हा सगळी.
नाही, यांचा जास्त होतोय.
ए ए सगळे मिळून काय खा सगळे असं नका आऊ. आपला एक तर आधी ज्या गोष्टीतून बाहेर आलाय, जास्त खर्च झालाय, त्याला टेन्शन देऊ नका.
सगळ्यांना ते समजतो.
हजार हजार येतील, त्या हजाराचं काय तुम्ही खायला आणा, काय करा.
हे संपून टाकलं.
दे. ए थांबा रे, गंडविली हात पण तो.
अरे कमी येत रे.
हा, मग पाचशेची नोट काढ आहे तुझ्याकडे.
तुझं काय मागू? ए कटर रे, ए कटर रे.
ओमकाराच्या पाया पड आधी. ओमकाराच्या पाया पड. हा, नाही गं.
माप ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती.
बस. ऐ, तनुजा वहिनी, ऐ, एकीने एक पाय असं हे करा आणि दुसरीने एक पाय. हा, मग दोन्ही पाय. हा, मग दे ना चोरून. हा, पाय पाय मस्त रंग. ए, तांदूळ बघ, ते सुपर. वन टू थ्री. आता उभी राहा. एक थांब थांब, आता इथं उभी राहा. एक थांब, इथं उभी राहा. हात तू कसा कर तुझा. सुरी घ्या चला, तू सुरी किती? पाचशे रुपये. हा, तांदूळ दे, हा, थांब. ए हिरो.
बस. हा, इकडं बघ. असं इकडून हात करायचं नाही, अंगठ्याने असे तांदूळ उडायचे. थोडे तांदूळ बाकी ठेव देवाच्या पाया पडायला. बाकी नाही, तू इथं उभा राहा.
थांब जरा, नंतर पण येते.
आधी ऐकून घे अमर काय सांगते ती.
हे बघ, अंगठ्याने असे तांदूळ उडत होते.
थांब थांब.
कुठं कुठं
असे उडवायचे, देवाजवळ जायचे.
देवाजवळ ना.
हा
हा असा.
हा, जा वहिनी, चाल आता.
थोडं थोडं उडवत जा.
थांब, ते चालू द्या. हा हा हा, जा, उडव उडव दे.
ये ये बहिणी.
झालं.
ए वहिनी, याच्यात तांदूळ ठेव ना बा- पाया एकच असतात.
ठेवतात आणि मग एक एक काढायला लावतात.
हीच काढायची. ताट आण, ताटात सगळं ती काढायचं. तिलाच उघडू दे.
उघड असतं ठेव. तू उघड, तू ठेव. हा, उघड, तू ठेव ग लगेच.
नको दे.
पटापटा को असं खेळ खेळतात का?
तो ये ना जागा ते बसला नाही.
हम्म.
धर ग पाठीमागे दे.
हा
जरा
झालं का?
हा,
टेकायला भेटेल.
आमचा अमरच घेतला, तू राहिलीस.
आहे अजून पुढं.
हम्म, शोध त्यात, शोध, तुला काय भेटतंय का बघ. कोण माणसं पूर्ण शोध, तांदूळ शोध.
हा.
सगळं आणि कुठे
येते मोठ्याच्या ते.
मोठ्या
तुझे मोठे आहेत ना? ठेव झाकून झालं ना.
नाही ना, काय ठेवतात मग?
झाकून ठेव.
ते सगळं अमरला खायला द्यायचं आता.
हे काढलंय.
काय मारला माझ्या.
तो शोध आता. तो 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 शोध तो.
तिला बघू.
काय भेटला? गिफ्ट भेटला तुला तुला. अशा प्रकारे हाय गाई, सगळे माणसं उघडून झालेले आहेत. अशा प्रकारे आमच्याकडे असं टाकलेलं. हा, उघडून बघ. हा, ठेव.
I I I I.
बघ काय भेटला, सौभाग्याचं कुंकू. आता अशा प्रकारे आम्हाला झोप आलेली आहे.
चला तर गाईज, फायनली आज वरात घरात पोचले आणि पाच वाजता पोचली. चला तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय.